जीवन उध्वस्त करणाऱ्या आठ वाईट सवयी कोणत्या? माणसाचा नाश करणाऱ्या सवयींचा अभ्यास करणे गरजेचे आहे, कारण या सवयी वेळीच ओळखल्या नाहीत तर तुमचे संपूर्ण आयुष्य अपयश आणि दुःखात व्यतीत होऊ शकते. या सवयी इतक्या सामान्य आहेत की बरेच लोक त्यांना गांभीर्याने घेत नाहीत. उदाहरणार्थ, गीतेमध्ये श्रीकृष्णाने मानवी विनाशाची पाच कारणे सांगितली आहेत: झोप, क्रोध, भय, थकवा आणि काम पुढे ढकलण्याची सवय. आता आपण स्वतःसाठी पाहू शकता की या सामान्य वाईट सवयी जवळजवळ सर्व लोकांमध्ये आहेत. काहींकडे जास्त आणि काहींकडे कमी, आणि हे कमी जास्त प्रमाण त्यांचे आयुष्य घडवते किंवा खंडित करते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक गुरु प्रेमानंदजी महाराज यांनी अशा आठ सामान्य सवयी सांगितल्या आहेत, ज्या तुमच्याकडे असल्यास तुम्हाला विनाशाच्या मार्गावर नेऊ शकतात. तर जाणून घेऊया. उत्साहाने पाप करणे. बरेच लोक पापे किंवा चुकीची कामे अतिशय उत्साहाने किंवा प्रेरणेने करतात, कारण या क्रिया त्यांना क्षणिक लाभ देतात. परंतु अशा वाईट कृत्यांमध्ये स्वतःला प्रवृत्त करणे तुम्हाला विनाशाकडे घेऊन जाते. स्वतःची स्तुती करणे. जे लोक नेहमी स्वतःची स्तुती करतात ते त्यांच्या कमतरता आणि वाईट कृत्ये पाहण्यास असमर्थ असतात. त्यांची बुद्धी भ्रष्ट होते, जी त्यांच्या नाशाचे कारण बनते. राग. अनेकांना थोडासा राग येतो. अशा रीतीने लहान सहान गोष्टींवर राग येणे आत्म नाशाचे कारण बनते. मदत न करणे. लोकांना मानव आणि प्राणी या दोघांबद्दलही दया असली पाहिजे. यामुळे तुम्हाला केवळ पुण्य मिळत नाही तर तुमचे नाते सुधारते. गरजूंना मदत न करणाऱ्यांचे पुण्य नष्ट होते. असहाय्य लोकांना त्रास देणे. असहाय लोकांना मदत न करणे हे क्रूरतेचे लक्षण आहे आणि यामुळे एखाद्या व्यक्तीच्या दुःखाची खात्री होते. शक्ती प्रदर्शन करणे. तुमच्या खाली आश्रय घेणाऱ्या दुर्बल लोकांना आणि प्राण्यांना तुम्ही मदत केली पाहिजे. एखाद्याला आपली शक्ती दाखवण्याची सवय असेल तर तो विनाशाकडे जातो. मित्रांसोबत वाईट वागणूक. खरे मित्र तुम्हाला काही वेळा मार्गदर्शन करतात. त्यामुळे अशा मित्रांसोबत तुमची चांगली वागणूक त्यांच्याशी तुमचे नाते गोड ठेवते आणि ही सवय तुम्हाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवते. स्वतःला अधिक महत्त्वाचे समजणे. बरेच लोक स्वतःला कोणालाच समजावून सांगत नाहीत. असे करणारे लोक इतरांकडे इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्सने पाहतात, ज्यामुळे अनेक महत्त्वाच्या ठिकाणी त्यांचे नाते बिघडते आणि ही कमतरता त्यांच्या नाशाचे कारणही बनते. अशा प्रकारे प्रौढांनी चांगल्या भविष्यासाठी वाढीची मानसिकता शिकवली पाहिजे. पूर्णांक एक दशांश नकारात्मक असणे. नकारात्मकता ही एक निराशावादी वृत्ती आहे जी नेहमी प्रत्येक पैलूच्या सर्वात वाईट किंवा वाईट परिणामाची अपेक्षा करते.
आणि तो तुमच्या आजूबाजूला निर्माण केलेल्या सर्वात मोठ्या अडथळ्यांपैकी एक बनतो. हे तुम्हाला तुमचे ध्येय गाठण्यापासून थांबवते आणि तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवते. तुम्ही नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकतेशी जोडलेले राहाल याची खात्री करा. दोन. जास्त झोपणे किंवा झोप न लागणे. आजची पिढी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये जास्त गुंतलेली आहे. ते त्यांचा बहुतेक वेळ अशा उपकरणांचा वापर करतात. तथापि, यामुळे झोपण्याच्या सवयींमध्ये असंतुलन होते. काहींना दर्जेदार झोप मिळणे कठीण वाटू शकते, तर काहींना जास्त झोप लागते. दोन्ही प्रकारच्या प्रथा आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी हानिकारक आहेत. निरोगी जीवनासाठी आणि चांगल्या भविष्यासाठी ही सवय टाळली पाहिजे. तीन. नाश्ता वगळणे. लोक सहसा दैनंदिन जीवनात आवश्यक असलेल्या मूलभूत घटकांकडे दुर्लक्ष करतात. चांगली जीवनशैली बनवण्याच्या दिशेने धाव घेत असताना त्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे या सोन्याच्या गर्दीत नाश्ता वगळायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमच्या कामाकडे जाण्यापूर्वी तुम्ही कमीत कमी माफक प्रमाणात आहार घ्यावा. चार. अतिविचार. जर्नल ऑफ ॲबनॉर्मल सायकॉलॉजीच्या अभ्यासानुसार, अतिविचार करणे किंवा अफवा करणे तुमच्या आरोग्यावर गंभीरपणे परिणाम करू शकते. अतिविचार केल्याने वेळ वाया जातो आणि मौल्यवान ऊर्जा वाया जाते. तज्ज्ञ सहमत आहेत की जास्त विचार केल्याने नोकरीच्या कामगिरीवर नकारात्मक परिणाम होतो आणि चिंता किंवा नैराश्य येते. पाच. निष्क्रिय असणे. आजकाल प्रौढांमधील वाढत्या सवयींपैकी एक म्हणजे जास्त काळ पलंगावर किंवा पलंगावर बसणे आणि कोणतीही क्रिया करण्यासाठी अजिबात हालचाल न करणे. हे भविष्यासाठी विनाशकारी असू शकते आणि ते टाळले पाहिजे. बहुसंख्येने विविध कार्यात गुंतले पाहिजे. पुस्तके वाचा, मैदानी खेळ खेळा, चालणे, व्यायाम करणे, योगासने करणे किंवा त्यांना आवडणारी इतर कोणतीही क्रिया. सहा. स्थिर मानसिकता. एखाद्या व्यक्तीची नेहमी वाढीची मानसिकता असली पाहिजे, स्थिर मानसिकता नाही. वाढीची मानसिकता तुम्हाला शिकण्याची, चुका आणि टीका स्वीकारण्याची आणि त्यांना संधी म्हणून पाहण्याची परवानगी देते. अशा प्रकारे, प्रौढांनी चांगल्या भविष्यासाठी वाढीची मानसिकता शिकवली पाहिजे. सात. खर्च करणे. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळले पाहिजे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवले पाहिजे. काही वेळा आपण गरज नसलेल्या गोष्टींवर खूप खर्च करतो. बचत तुम्हाला आणीबाणीच्या आणि कठीण काळात आणि परिस्थितीत मदत करते. म्हणून प्रत्येकाने बचतीची सवय लावली पाहिजे.